परभणी शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आज विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या वतीने करण्यात आले. तब्बल तीन कोटी पंचावन्न लक्ष रुपयांच्या या निधीचे हे काम आहे. तीन मार्च रोजी जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वतीने परभणी शहरामध्ये तब्बल तब्बल पंधरा कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांच्या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये तब्बल तीन कोटी पंचावन्न लक्ष रुपयांच्या सोळा रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन त्यांनी केले. यामध्ये प्रामुख्याने भजन गल्ली, वडगल्ली, नानलपेठ चे दोन रस्ते आणि अलीकडच्या आणि पलीकडच्यासह त्यासह सोळा रस्त्यांच्या कामाला लवकरात लवकर सुरुवात होणार असल्याची माहिती या प्रभागाचे माजी नगरसेवक सुनील देशमुख यांनी दिली. सदरील कार्यक्रमास कमल किशोरजी अग्रवाल, सुरेशजी हुंबरे, संजयजी शेळके, मोकिंद खिल्लारे, रितेश जैन, प्रवीण चौधरी यासह प्रभागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी येथे असलेल्या जबरेश्वर मंदिराला जाऊन दर्शनही घेतले आणि प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावेळी त्या म्हणाल्या की भविष्यात मोठ्या प्रमाणात मोठा निधी आणणार आहे आणि महापालिकेच्या वतीने न सोडून केलेल्या कामाचे पूर्ण करून विकास काय असते ते करून दाखवणार, यावेळी त्या म्हणाल्या. यावेळी आमदार मेघना बोर्डीकर यांचे सुनील देशमुख यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आभारही व्यक्त केले.
केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जे सरकारने दहा वर्षामध्ये काम केलं आहे ते संपूर्ण भारतभरातील जनतेला माहिती आहे. राज्यामध्ये देखील देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि आता तर अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे काम चालू आहे ते प्रत्येकाला माहिती आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं आणि राज्यातलं नेतृत्व हे नेहमी विकासाभू भूमिक असं भूमिका घेणारं नेतृत्व राहिलेले आहे. परभणी शहराच्या रस्त्यांच्यासाठी जो काही निधी आलेला आहे तो ह्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच दिलेला आहे आणि त्याचं श्रेय स्वतःच्या श्रेयवादासाठीच्या हे काही या ठिकाणी स्थानिक लोकांनी त्याच्यावरती वेगवेगळे काही पत्रकार परिषदा घेऊन दावा दाखला होता. पण आज परभणी शहरातील लोक हे चांगल्या दर्जाच्या रस्त्यांच्यासाठी वाट बघत आहेत. त्यामुळे लवकरच ही स रस्त्यांची कामं आम्ही चालू करू आणि ह्या कामासाठी मोठा असा उद्घाटन आम्ही आमच्या नेत्यांना आणून या ठिकाणी करणार आहोत.
म्हणजे तेली गल्ली, वडगल्ली, भजन गल्ली, नानलपेठ, म्हणजे नानलपेठमध्ये दोन रोड आहेत. हां, एक पी डब्ल्यू डीचा आहे, एक आमचा आहे. तर जो आमचा महानगरपालिका हातीतला तो एक रोड होऊन जाईल. अशा सोळा रस्त्याचं भूमिपूजन आज दिदीने केलेलं आहे. आणि भविष्यात पुन्हा अजून एक सात एक कोटीचं आमचा निधीचं आहे, तयारी झालेली आहे आमची. काही कारणास्तव दिदीने सांगितलं तीनशे कोटीची अडकली जात, आमची बी सात कोटी आहे.
आणि प्रभागामध्ये जवळपास सर्वच रस्ते पूर्ण होऊन जातात यावेळेस.
बरं, नाल्याचं काम करणार की चौक?
ते निधी सर्व एकदा येत नसतो. सगळ्यांची अपेक्षा असते की माझ्या घरापाशी थोडा निधी पडावा.
नाही नाही, इकडे नाले आमच्या खटाखट.
एक हे पहिले रस्ते होणार आहेत, त्यानंतर नाल्या होतात आणि सर्व ठिकाणी थोडं थोडं निधी द्यावा लागते. सगळ्यांची अपेक्षा असते मला थोडा द्या, मला द्या, मग सगळं काय बसत नसेल, नाल्या रस्ते बसत नाही, पण नाल्या सर्वच होणार आहेत. हा तो मी मला वाटतं मे महिन्याच्या पहिले सर्व नाले होऊन जातात.